गेली पुण्याला.
नाव काय तुमचं?
नितीन रसाळ.
नितीन रसाळ. कुठून बोलतोय तुम्ही?
हां,
तुम्ही कुठून बोलताय?
लातूरून बोलतोय. माझं प्रॉपर गाव एकुरका आहे.
एकुरबा.
हां.
एकुरबा गाव लातूर जिल्ह्यामध्ये येतो का?
हां, लातूर जिल्ह्यामध्ये निवळी कारखाना.
बर. आता कुठून, लातूरहून बोलताय का?
हां, आता लातूरला आहे ड्युटीला.
काय ड्युटी करता, काय काम करता?
ऑफिस आहे प्लॉटिंगचं मोठं सर.
कुठलं?
प्लॉटिंगचं ऑफिस आहे.
प्लॉटिंगचं ऑफिस आहे का? बर.
हां, एक मारोडे आहे शामभाऊ मंत्री, त्यांच्यापाशी काम करतोय मी.
बर बर.
ते बायको लातूरमध्ये 5 वर्ष होती माझ्यापाशी.
हां.
बायको लातूरमधून फरार झालेली. आज 4 वर्ष झालं. 4 वर्षामध्ये परवा दिवशी माझ्याकडे आली ती लेकरू घेऊन.
हं.
लेकरू घेऊन आली, मला बोलली, लेकराला बूट घेऊन दिला मी पायातला.
हं.
दोघा माझ्या लेकराला जीव घातला लातूरमध्ये नदी स्टॉपला हॉटेलमध्ये.
हं.
आणि मी म्हणतो तिला, तुला जाऊ नको, मग जरा लेकरा बाळाचा विचार करून राहा माझ्यापाशी तू.
हं.
तिनं हो राहते म्हणली, मला थापा मारून गेली, मला कपडे माझे पगार अडकले म्हणून गेली पुण्याला. काल लेकरू टाकून कुठं तर फरार झाली.
हं.
काल उरुळी कांचन पोलीस स्टेशनमधून मला फोन आला काल.
हं.
तर पोलीसवाले म्हणले, लेकरू तुमचं आहे का? म्हणलं हां सर, काल बाय आलती म्हणलं बायको माझ्यापाशी, काल माझ्यापासून गेली म्हणलं. तिनं लेकरू टाकून कुठं मी मिली का काय केली तुम्ही शोध लावा सर. म्हणलं माझ्यापासून गेली की विषय मिटला म्हणलं, माझा काय संबंध आहे, माझ्यापासून गेली म्हणलं तिनं माघारी येते म्हणून.
हं.
हां.
हं. लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
तर लग्नाला 10 वर्ष चालू आहे सर. 2 मुलं आहेत मला. एक मुलगा 5वीला आहे, एक मुलगा दुसरीला आहे. ती बी मुलगा शाळेमध्ये नाही आता दुसरा.
लग्न किती वर्ष झाले म्हणलं?
10 वर्ष चालू सर.
10 वर्ष. किती मुलं?
2 मुलं आहेत.
दोन्ही मुलं त्यांच्याकडे आहेत का?
हां, एक मुलगा ते माझ्याकडे आहे, एक मुलगा तिच्याकडे आहे. बारका मुलगा तिच्याकडे आहे, मोठा थोरला मुलगा माझ्याकडे आहे.
बर.
हां
मग तुमच्यापासून का निघून गेले? काय प्रॉब्लेम काय होता?
सर, मी तर एक तर तुम्ही तिच्या आईला विचारा. तिची आई काल रात्री फोन लावला तिच्या मी आईला.
हं.
तिची आई बहीण पाया पडायला लागली माझ्या, की बाबा आम्ही तुम्हाला चुकी ठेवतो, चूक तुमची नाही, चूक माझ्या लेकीची आहे. मग काल पाया पडायले. मी म्हणलो तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणलं, मी सचिन भाई टायगर ग्रुप हे त्यांना बोलतो म्हणलं, त्यांना रोज फोनवर बोलतो म्हणून सांगितलं त्यांना मी, असं बोललो त्यांना.
हं.
सर काय तर मदत भेटली तर बरी होईल.
बर.
हां.
दारू पिता तुम्ही?
नाही सर, तुम्ही आमच्या तुमच्या सासूबाईचा नंबर देतो, आमच्या आईचा नंबर देतो, तुम्ही आमच्या आईला विचारा, आमच्या बहिणीला विचारा. मी दारूला हात लावित नाही सर कसलाच.
मग कशामुळे पासून तुमच्या बायको लांब गेली? काय कारण काय होतं?
हे बाहेरच्या हे बाहेरची जी बाया ज्या आहेत, बाहेरच्या घर मोडलं म्हणायचं.
हं. हं.
बाहेरच्याचं ऐकून तिनं दिमागात उजाड पडला तिनं.
काय कारण काय होतं तुमच्यापासून लांब जायचं?
तर ते कारण काय होतं, तिनं संशय खायसारखी वागत होती तिनं. कसं मी ड्युटीला आलो की कपडे घालून कुणाच्या गाडीवर हिंडायला जायची, पण ती मुलगा माहीत नाही कोण आहे ती, त्याच्या गाडीवर जायची गाडीवर रोज संध्याकाळी, म्हणून तिच्यावर संशय खाऊन बोलत होतो सर तिला मी.
हं. संशय तर हे ऐकून घ्या.
हां.
बरोबर.
हां
संशय कशामुळे खाते? पूर्ण अगोदर चौकशी करायचं, चौकशी करूनच बोलायचं.
नाही सर, ती गलती मी कबूल केला होता. तिच्या घरी 10 वेळेस मी गाडी करून गेलतो आणण्यासाठी. ना मी नांदवाय तयार आहे, मी नांदवाय नाही म्हणत असं नाही, नांदवाय तयार आहे मी.
हं.
लेकरासाठी मी नांदवाय तयार आहे. मी नांदवायला तर मी हरकत नाही. मी कवा बी म्हणलं तुला रस्ता तुझा मोकळा आहे सासरचा तुझ्या, तू लेकरं बाळ धरून राहा म्हणलं, हे चांगलं सांगतो सर तिला मी.
बर. बर.
हां, आता काल तिच्या आईला फोन लावला होता. काल तिच्या आईनं पोलीस स्टेशनमधून मला फोन केला होता, तिच्या बहिणीनं पोलीसवाल्यांनी उरुळी कांचनमध्ये फोन आला होता काल मला.
हं. बर.
लेकरू तुमचं आहे का म्हणलं, हां सर. तुमची बायको कुठं रेली खाली मिली का काय केली ती बघा, लेकरू आम्हाला सापडले चौकीत.
बर.
तर पुन्हा कारण थोडा एक लेकरू दुकानला झालं होतं, रस्ता चुकलं होतं म्हणून आम्ही धरलं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये हे केलं म्हणून सांगत होते.
हं.
असं झालेलं आहे सर.
बर.
तर सासूबाईचा नंबर असला तर देतो तुम्हाला, सासूबाईला बोला आमच्या.
बायकोचा नंबर बंद आहे का?
बायकोचा नंबर बंद आहे, तिच्या भावानं मोबाईल पडला, तिच्या भावानं बहिणीने तिला मारून इकडं माहेरला लावलं होतं जा म्हणून, नवरा दोन राहा म्हणून मारून धाडलं होतं इकडं.
किती किती दिवस आहे तुमच्यापासून लांब आहे बाईक?
4 वर्ष झालं सर.
4 वर्षापासून लांबच आहे.
हां,
काय कुठे कुठे होती तुमची बायको? काय काम करत होती?
4 वर्ष तिच्या बहिणीपाशी होती तिथं पुण्यामध्ये, म्हणजे तिची बहीणच घेऊन गेली पुण्याला.
बर. मग तुमच्यापाशी का बरं नांदत आहे म्हणताय?
काय ते कारण काय कळणार गेले तिला. मी ते बरं झाली चूक तर माझ्याकडून मी चूक तिची माफी मागायला तयार आहे, तिला माफी सुद्धा मागितली सर तिची मी.
बर, मग आता कुठून फोन आला तुम्हाला?
उरुळी कांचन पोलीस स्टेशन.
काय म्हणून?
तुमची बायको लेकरू सापडले काल, बायको बी सापडली सर काल. बायको बी लोकेशन सापडली त्या पोलीसवाल्याली.
हं, हं.
बायको धरून आणली तिथं. तर बायको तिच्या भावाला आणि बहिणीला म्हणली म्हणून ओळखीत नाही तुम्हाला, तुम्ही कोण आहोत ती.
कोणाला?
तिच्या बहिणीला भावाला म्हणली म्हणून तुम्ही ओळखीत नाही म्हणली तुम्हाला, मी कोण आहोत तुम्ही ती. पोलीसवाल्याला म्हणली म्हणून ओळखीत नाही आणला म्हणून.
हं.
हां,
बर.
असं झालं आहे काल सर.
मग आता?
सर मी करून खाणार, मी गरीब माणूस मुलगा आहे सर, करून खाणारा. त्याच्यामुळे मग आता काय तर उपाय काढायला पाहिजे सर, याच्यावर मदत पाहिजे.
हो, तुम्ही करून खाताय. पूर्ण महाराष्ट्रातले, पूर्ण भारतातले, आपलं पूर्ण भारतामध्ये असे लोक आहेत की करूनच खातात. कुठं भीक मागून खातात, ज्या ज्यापर्यंत आपलं काय तर काम करतात. पण बायकोला कसं ठेवायचं, कसं वागवायचं, आपण कसं वागायचं, आपण कसं बोलायचं हे आपल्याकडे असतो.
हां सर, सर मी तिला जीवाच्या पल्याड एवढे भारी सांभाळतो, प्रेम करतो सर तिच्यावर, एवढं झालेलं आहे सर आमचं.
बर.
तिनं काय बी बोलायची तर मी सहन करून घेतो सर. तिनं शिव्या द्यायची आरोप करून बोलायची तरी मी सहन करीत होतो सर. जाऊ दे आपल्या लेकरा बाळाची गरज आहे म्हणून.
हं.
आता बसून तिला मी सर मी दारू सुद्धा हात लावित नाही सर. तुम्ही कुणाला विचारा, आमच्या आईला विचारा, आमच्या वडिलाला विचारा, तुम्हाला नंबर देतो वाटलं तर आमच्या बहिणीला विचारा तुम्ही.
हं.
मी दारू पित नाही कसलीच, ही तंबाखू ती खाईल अशी सुपारी, पण दारूला हात लावित नाही सर आपण कसलंच.
हो, तुम्ही काहीच देत नाही म्हणताय, बरोबर ना?
हां
मग कशामुळे होतोय कारस्थान एवढं?
हां
एवढं कारस्थान कशामुळे होतंय? तुम्ही दारू पिता, तिकडे फोन लावल्यावर दारू पितोय म्हणून सांगणार.
नाही तुम्ही विचारा, तुम्ही सासूबाईचा नंबर पाठवतो तुम्हाला, सासूबाईला विचारा तुम्ही आमच्या.
बरं, आता काय सांगा माझ्याकडून.
सर मी नांदवाय तयार आहे सर, जुळवायचा प्रयत्न करीत असला तर सर सर मदत करा सर तुम्ही.
बरं, ठीक आहे. बायकोचं पूर्ण नाव?
पल्लवी, तिकडलं नाव सांगू का सर?
तुमच्याकडे जे आले ते नंबर नाव सांगा.
पल्लवी नितीन रसाळ.
काय?
पल्लवी नितीन रसाळ.
बर.
हां.
आता आता कोणाला बोलू म्हणतो मी?
सासूला फोन करून करून बोला तुम्ही.
काय बोलू? तुमची काय इच्छा आहे, काय बोला.
सर मी नांदवायला तयार आहे, तुम्ही तुमच्या लेकीला पाठवा म्हणून असं काहीतरी बोला सर तुम्ही.
चालते. काय नाव सासूबाईंचं?
रंजना दगडू गायकवाड.
ठीक आहे. कुठं राहता त्यांनी?
मातोळा.
माथुरा, लातूर जिल्ह्यात ना?
हां.
ठीक आहे ना, सांगा नंबर.
81.
81.
80. 97. 87 84.
बरं, चालू राहू द्या. काय नाव म्हणलो काकूंचं?
रंजना रंजना गायकवाड.
रंजना गायकवाड. तुमचं नंबर हा.
हां.
बरं, थांबा. हां, गायकवाड.
हां.
ठीक आहे, बोलतो, थांबा.
हो हो.
आता तुमचं काय कारस्थान सांगते की तुमची सासू.
बरं बरं.
तर तुम्ही तुमची बाजू सांगितली, आता त्यांनी त्यांची बाजू सांगणार.
सांगते ना सर ते त्यांची बाजू काय आहे ती.
फोन उचलत नाही. फोन उचलत नाही.
बरं बरं बरं.
आणखी एकदा ट्राय करतो.
हो ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, रंजना गायकवाड बोलतोय का?
हा, बोला.
हां, नमस्कार. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, सामाजिक काम करतो मी.
हा.
तुमच्या जावईची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
सर.
ते नितीन.
हां सर.
ते बाजूला उभे, तिथून आवाज येत नाही तुझं.
हां सर, बाजूला चालू आहे.
काय ते बाजूला काय कोण चिरकत त्याचा आवाज आल्यामध्ये? हा,
नाही, ते वरती किरायदार आहे सर, तिथे बाहेर चालले ते.
कुठं पण राहा बाबा, मला काय देणं घेणं नाही. पहिले बाजूला तुला मदत पाहिजे ना, तर बाजूला तिथून.
हो, बाजूलाच आहे.
हॅलो.
हां, बोला की.
कोण आहे चिरकारे ते मध्ये?
ते भाजीपालावाला आहे सर, तिकडे रोडला आहे, इकडे मध्ये आलो पार्किंगमध्ये आहे. बोला सर.
हॅलो ताई.
हा, बोला की.
तुमच्या जावईची अशी कंप्लेंट आपल्याकडे की बायको नांदवायला पाठवत नाही, मी नांदवायला तयार आहे. 4-5 4 वर्ष झालं, 4 वर्ष झालं माझ्याकडे बाईक होत नाही असं म्हणते.
आमचं काय नाही हो.
काय विषय आहे ताई?
हा, आमचा नको काय नाही दोघांचं ते चार सांगते ना आणि तसंच करायचं. परत त्या पुन्हा सासूला मागले मग राहत्या माझ्या दोघी महिना राहील, 4 महिने राहील, बघावं. आणि त्यांनी तिकडून काही नाही गेले, वाढत वाढतच गेलं आणि इथंच राहील.
आले होते म्हणजे तुम्ही तुमची जावई घ्यायला?
आली पण एक वेळेस हो. परत आम्ही लय वेळेस गेली की. आम्ही म्हणलं तुम्ही या इकडे, काय या म्हणलं. नाही
बर. जरा मोठ्यानं मोठ्यानं बोला ताई, मोठ्यानं आवाज येत.
त्यांनाच बोलायला की हो सर.
बर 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 बोला. मग काय भांडणं झालं होतं का ह्यांचं आणि तुमच्या मुलीचं जावईचं?
हा, भांडणामुळेच होती इथं.
बर बर. काय
कोणाला तर का लेक ठेवून घ्यायची पुढे आता का आपल्या दिवस आपल्या गरिबीचे दिवस सांगा तुम्ही.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर
हा, जिथली वस्तू तिथंच राहावं लागेल आहे का नाही? दोन लेकरं झाली काय असं तसं बी काय नाही. आता दोन लेकरं मोठमोठे झाली.
बरोबर बरोबर. जावई दारू वगैरे पितो का?
नाही नाही, तिने दारू काय पित नाही. आपल्याला त्यासारखं बी लेकरू आहे पोटाला. दोन मध्ये एक वारले माझाच मुलगा.
विचारलं यांना पूर्ण पूर्ण माहिती काढलो, यांनी पूर्ण सांगितले मला.
दारू दारू त्याची काय शिकायत नाही, त्यांची फक्त एकमेकावर शेती शिकायत आहे बघा.
10. बर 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 बर. दारू त्याला विचारलं की सांगितलं की 10 वर्ष झालं बाहेर लग्नाला माझ्या आणि 4 वर्ष झालं तर माझ्यापाशी राहत नाही बायको.
हा हा
हां, फक्त एवढंच की मी शक करतो एवढं त्यांनी सांगितलं
हा हा हो का, एवढंच म्हणाले की मग मी तुम्हाला.
की एकमेकावर शक करतो. मी सांगितलं समजून असं नसते, आपल्याकडं असते कसं बायकोला ठेवायचं, आपण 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 कसं वागायचं.
आपल्यापाशी असते का नाही सांगा तुम्ही. हा हा हा, तर तिथं काय दुसऱ्या बी तर जागेवर मी म्हणले हो त्यांना तिथे. काय म्हणले ती
मग आता आता मुलगी मुलगी कुठे आहे काकू?
आता मुलगी तिथं मुलीपाशी होती पुण्याला कामाला.
बर
पार्लर शिकते म्हणून घेऊन गेली तिने तिला.
बर.
पार्लर शिकली, आता तिथून कुठं गेली मग काय? आता माझ्या तर लय डोक्याला ते ताण आलाय बघा. असं टेन्शन म्हणजे का मी तर मनस्थितीमध्ये ना होत.
कुठे गेले म्हणे?
कुठं गेली तिथून गेली म्हणून कुठं.
मग आता कुठे गेले मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलं?
मग तिथूनच गेलत की तिथंच गेलत ते कुठं तर
जावई म्हणतोय की मुलाला सोडून कुठे गेली आणि तिथले पोलीस स्टेशन उरुळी कांचनमधून फोन आलाय पोलीस स्टेशन.
नाही गेली नाही तिथं रूमवरच होती मग कुठं.
बर बर.
आणायला काय गेलं मग खायला.
हां हां.
खायला ती नवीन जागाची ती रस्ता त्याला सापडली नाही.
बर बर. आता सापडले का नाही का?
हा, मग त्याला हा सापडली. मग तिकडं तिकडं रानात फिरायला.
हां हां.
शाळेला.
शाळेच्या ठिकाणी ती गेली.
मग आता कसं करायचं?
काय नाही,
तुम्हाला माहीत आहे, ऐकून घ्या, कसं घरात ठेवून काही जमणार नाही. आयुष्य खूप मोठं आहे, आयुष्य खूप मोठं आहे.
जमत नाही हो, जमत नाही सर.
पाठवून द्या, मुलीला बोलवून घ्या आणि नांदवायला तयार आहे आणि याच्या पुढे काय आगाऊ काम करणार नाही तुमचं जावई नितीन.
हां सर.
याच्या पुढे तसं काय येड्यासारखं वागू नकोस.
नाही नाही नाही.
गोडीत गोडीत काय आहे ते माफी बायकोला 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 माफी मागायचं आणि चल म्हणायचं, ह्याच्या पुढे तसं काय होणार नाही, तर म्हणा आपला आपला संसार करू म्हणा.
आता मी तिला हो का ऐकत का सर?
हो हो.
बरं, माझा ऐकता का थोडं?
हां, बोला बोला.
हो का, आता बी आली तिने, मी घेऊन आले तिला पुण्यावरून.
बर.
मग तिथं बघ भावाचं तिथं भांडणं व्हायला लागलं तिथं. मी म्हणलं काय तर म्हणजे तिची सर.
बर.
मग 2 दिवस राहिली माझ्यापाशी.
हां.
2 दिवस राहिली आणि मग मला की मी नवऱ्याकडे जाऊन येते म्हणजे नवऱ्याला बोलून. मी म्हणले मी बी येते तुझ्यासोबत.
बर.
तर नाही, माझा माझा प्रश्न आहे, माझं मी बघते म्हणजे तू काय यायचं नाही म्हणजे मला मला माझ्या संग बी भांडणं केली नवऱ्याकडे म्हणजे माझ्या.
बर. बर बर.
हां, मग मला बी तुम्ही गेली आणि गेली, मग तिथे गेली त्यांच्यापाशी गेल्यावर फोन लावली.
बर.
विचारा त्यांना नितीनला. नितीनपाशी जाऊन मला फोन केली, मी आले ह्यांच्यापाशी, म्हणजे ह्यांना बोल म्हणजे त्यांनी बी मला बोलले, आम्ही पहिले आली म्हणले माझ्याकडं. मग मी म्हणलं बरं झालं आली तुमच्याकडं तर चांगलं झालं, देवानं खरं नाही केलं आपलं म्हणलं.
बर.
आले तर राहावा आता रूम ही ती करा आणि चांगलं राहावा म्हणले का नाही विचारा त्यांना.
बरं, मग आता बोलून घ्या, ऐकून घ्या, बोलून घ्या मुलीला आणि नितीन तिच्या पुढे असं काही करणार नाही. नितीन.
हां सर.
जा बायकोची पाया सॉरी बायकोला माफी माग आणि ते सासूबाईच्या पाय जाऊन पाया पड, काय झाली चुकी ते माफ कर, माफी मागून काय ते विषय मिटून घे.
सर, त्यांच्या पाया कवा बी सर पडायला तयार आहे सर मी. कवा बी बायकोच्या पाया पडून तयार आहे मी.
हो, आई आई समान असते आपली सासूबाई, लक्षात ठेव.
तर त्यांना पहिले मी आईच मानतो सर, मी त्यांना. मी सासू नाही, आईच मानतो सर माझी त्यांना मी.
हां, ऐकून घे, जा आणि काय ते विषय मिटून घे. हं?
हो हो.
काय येऊ मी, येऊन मिटू विषय तुझं.
हां सर, तुम्ही आला तर लय बरं होईल सर.
चालेल चालेल, मग ठीक आहे, काय हरकत नाही.
लातूरला या.
हॅलो काकू, तुमच्या बोलून घ्या मुलीला.
आता मुलगीचा नंबर नाही माझ्याकडं, काय नाही.
तुमच्या मोठ्या मुलीला फोन लावा, मुलीला फोन लावून काय ते विषय मिटून घ्या, बोलून घ्या.
आता तिने आता तिने येते बी का नाही हे आता का माहीत सर हो आपण इथं तिला.
बोला तुम्ही शेवटी आई, हा बोलून घ्या त्यांना, नाहीतर आपल्याला ते नाहीतर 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 आपल्याला तिकडे जाऊन तिथे जाऊन विषय मिटवू, ठीक आहे?
मी आई तर हा म्हणजे आई तर मी आई तर. हां, चालतं चालतं.
Okay okay.
Hello sir.
हां.
सर, केव्हा यायचं सर मला सांगा, म्हणजे मग तयारीत राहायचं मला.
चालेल चालेल, करू. काय टेन्शन घेऊन नको, तुझा विषय सॉल्व करतो मी.
हो हो.